कामगार मित्रांनो, आत्ताची सगळ्यात मोठी खबर ही आहे की अठरा जून दोन हजार पंचवीसला जे शासन निर्णय आलं, म्हणजेच Essential Kit भेटण्याचा जो निर्णय आला, त्या निर्णयानुसार दहा ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस आणि अकरा ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस रोजी म्हणजेच या दोन दिवसामध्ये Essential किटचे वाटप सध्या चालू झालेलं आहे. होय मित्रांनो, महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडील जे नोंदीत पात्र आणि ज्यांचा स्टेटस ॲक्टिव्ह आहे अशा जीवित बांधकाम कामगारांना अत्यावश्यक संच म्हणजेच Essential Kit पुरवण्याबाबत जे काय शासन निर्णय होता त्या शासन निर्णयानुसार या दोन दिवसामध्ये अत्यावश्यक संचाचा म्हणजेच Essential किटचा वाटप चालू झालेला आहे. आता कोणत्या जिल्ह्यामध्ये Essential Kit वाटप चालू झालेलं आहे, त्याचा फॉर्म ऑफलाईन भरायचा की ऑनलाईन भरायचा, जर ऑनलाईन भरायचा तर त्याची वेबसाईट कोणती आहे किंवा तुमच्या जिल्ह्यामध्ये Essential Kit वाटप केव्हा होईल, तर याच्या संदर्भातली संपूर्ण माहिती सांगणारा हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला हाईप मात्र नक्कीच करा. कामगार मित्रांनो, सर्व प्रश्नांची उत्तरे जाणून घेण्या अगोदर तुम्ही शासन निर्णयामध्ये जे महत्त्वाच्या गोष्टी सांगितलेल्या आहेत, म्हणजे कोणकोणत्या वस्तू आहेत ज्या मिळणार आहेत आणि त्याच्या संदर्भात काय सूचना दिलेल्या आहे, मी काय आता संपूर्ण शासन निर्णय मी सांगत नाही आहे, ऑलरेडी मी सांगितलेला आहे. सो ज्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत जे सांगणे गरजेचं वाटतं तर त्या महत्त्वाच्या गोष्टीच मी तुम्हाला या ठिकाणी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तुम्ही पाहू शकता की योजनेच्या अटी आणि शर्ती दिलेल्या आहेत, म्हणजेच Essential Kit कोणाला भेटणार, कसं भेटणार त्याच्याबाबत इथं माहिती सांगितलेलं आहे. आता कोणत्या जिल्ह्यामध्ये ह्याचं वाटप चालू झालेलं आहे हे मी पुढे सांगणारच आहे, पण ही महत्त्वपूर्ण माहिती आहे, त्यामुळे ही माहितीसुद्धा समजून घ्या. तर या ठिकाणी मंडळाकडे नोंदीत जीवित आणि सक्रिय बांधकाम कामगार आहेत, त्या बांधकाम कामगारांना या ठिकाणी विहित नमुन्यातील मागणी अर्जानुसार या ठिकाणी कामगार उपायुक्त किंवा अधिकारी जे आहेत, जे काही कामगार अधिकारी आहेत, मेन अधिकारी आहेत किंवा जे काही डब्ल्यू एफ सी ऑफिस आहेत तिथले जे काही कर्मचारी असतील किंवा जे मेन अधिकारी असतील त्या सर्वांकडे या ठिकाणी जर फॉर्म भरून दिला तर त्यांना अत्यावश्यक संच म्हणजे Essential Kit पुरवण्यात येणार आहे आणि यावे असा इथं शासन निर्णयामध्ये पण सांगितलेलं होतं आणि त्याच्यानुसार आता या ठिकाणी Essential किटचे वाटप चालू झालेलं आहे. तुम्ही इथं पाहू शकता यामध्ये ज्या वस्तू आहेत त्या कोण कोणत्या आहेत. आता तुम्ही बघा, इथं पत्र्याची पेटी एक आहे, प्लॅस्टिकची चटई आहे, धान्य साठवण असणारी पंचवीस किलो क्षमता असणारी कोठी आहे, त्याच्यानंतर बावीस किलो क्षमता असणारी दुसरी कोटी आहे, म्हणजे दोन कोटी आहेत. त्याच्यानंतर बेडशीट आहे, चादर, ब्लँकेट, साखर ठेवण्याचा डबा, त्यानंतर चहा पावडर ठेवण्याचा डबा आणि याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वॉटर प्युरिफायर. आता सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे की खरंच हा पाण्याचा फिल्टर किंवा जे काही वॉटर प्युरिफायर आहे ते भेटणार आहे की नाही आहे, कारण ह्याचा जे काय खर्च आहे तो एका व्यक्तीला जो वाटप करायचं म्हटलं तर भरपूर खर्च होणार आहे. त्याच्यामुळे जर वाटप झालं तर त्याच्यामध्ये हे वॉटर प्युरिफायर भेटेल की नाही आहे हा एक महत्त्वाचा विषय असणार आहे, कारण यासाठी जो निधी लागणार आहे तो मंडळाकडे भरपूर पाहिजे आहे. लाडक्या बहिणींचं आतापर्यंत जेवढे हप्ते गेलेले आहेत त्याच्या डबल टिबल या ठिकाणी पैसा नुसता लागेल, तर खूप पैसा लागेल, कारण वॉटर प्युरिफायर म्हणजे चेष्टा नाही आहे आणि त्यामध्ये पण अठरा लिटरचा प्युरिफायर असणार आहे. तुम्ही इथं पाहू शकता की आठवा पॉईंट आहे, यामध्ये काय सांगितलेलं आहे, नोंदणीकृत बांधकाम कामगारांना वितरित करण्यात येणाऱ्या अत्यावश्यक संच पुरवण्यासाठी जो काही खर्च आहे तो मंडळातील जमा उपकर निधीमधून भागवण्यात यावा. आता इथं किती निधी आहे किंवा किती पैसा आहे ते, अ, थोडासा क्वेश्चन मार्कच आहे आणि त्याच्यामुळे या वस्तूंमध्ये वॉटर प्युरिफायर हे भेटेल की नाही आहे हे सांगता येत नाही. आता हे परफेक्ट कोणाला सांगता येणार आहे तर ज्यांनी या ठिकाणी दहा आणि अकरा ऑक्टोंबरला, अ, जी काय अपॉइंटमेंट घेतली आहे आणि त्या अपॉइंटमेंटनुसार हे भांडी वितरणाचा लाभ घेण्यासाठी जे काही ऑफिस आहे त्या ठिकाणी कामगार ऑफिसला गेले आणि त्या ठिकाणी त्यांना, अ, हे Essential Kit वाटप झालेलं आहे आणि त्यांच्याकडूनच आपणाला या ठिकाणी समजणार आहे हे वॉटर प्युरिफायर भेटेल की नाही आहे. पण विषय तो नाही, विषय महत्त्वाचा हा आहे की Essential Kit हे कोणत्या जिल्ह्यामध्ये वाटप झालं, कारण फक्त हाच टॉपिक आहे जो इतरांना माहीत पाहिजे आहे आणि त्याचीच माहिती तुम्हाला घ्यायचं आहे. पण लक्षात ठेवा, ह्यासाठी ऑनलाईन तुम्हाला फॉर्म भरावा लागणार आहे की नाही आहे, जर भरावा लागेल तर त्यासाठी कोणती नवीन वेबसाईट आली की नाही आहे हे तुम्हाला माहिती आहे का? तर मेन माहिती घेण्यापेक्षा त्याच्या आजूबाजूची माहिती आहे ते पण घेणे गरजेचं असतं. त्याच्यामुळे मी डायरेक्टली तेच माहिती देत नाही आहे जे तुम्हाला पाहिजे गरजेचं आहे आणि तेच मग आम्हाला सांगा आणि बाकीच्या गोष्टी सांगू नका असं तुम्हाला वाटत असेल तर फक्त तेच माहिती नाही आहे, तर बाकीच्या माहितीसुद्धा महत्त्वाच्या आहेत, ते गरजेचं आहे. त्याच्यामुळे मी आजूबाजूच्या माहितीसुद्धा तुम्हाला सांगत राहतो. तर आजूबाजूची म्हणजेच महत्त्वाची माहितीसुद्धा आहे. तर कोणती महत्त्वाची माहिती आहे या ठिकाणी दहा आणि अकरा ऑक्टोंबरला ज्यांनी भांडी वितरणासाठी, अ, जी काय अपॉइंटमेंट घेतली त्यानुसार या ठिकाणी ते भांडी वितरणाचा लाभ घेण्यासाठी गेले आणि त्या ठिकाणी त्यांना कोणताही ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही पद्धतीने फॉर्म भरायची गरज लागलेली नाही आहे आणि डायरेक्टली त्यांना हे Essential Kit वाटप झालेलं आहे. होय मित्रांनो, ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही पद्धतीने फॉर्म त्यांनी भरलेलं नाही आहे. त्यांनी फक्त आणि फक्त भांडी वितरणासाठीच लाभ घेण्यासाठी जे काय अपॉइंटमेंट घेतले आहे त्या अपॉइंटमेंटची नुसारच ते तिथं गेले आणि डायरेक्टली त्यांना हे Essential Kit वाटप झालेलं आहे. कोणतीही अधिकृत माहिती किंवा अधिकृत सूचना नसताना या ठिकाणी दोन जिल्हे आहेत, त्या दोन जिल्ह्यामध्ये डायरेक्ट Essential किटचे वाटप झालेलं आहे. आता समजून घ्या कोणते दोन जिल्हे आहेत ज्या ठिकाणी Essential Kit वाटप झालेलं आहे. तर पहिला आहे भंडारा जिल्हा, ज्यामध्ये हे Essential Kit वाटप झालेलं आहे आणि दुसरा आहे ते म्हणजे नागपूर जिल्हा. तर ह्या दोन जिल्ह्यामध्ये हे Essential Kit वाटप झालेलं आहे. होय मित्रांनो, ऑफलाईन आणि ऑनलाईन दोन्ही पद्धतीने या ठिकाणी फॉर्म भरलेले नाहीत आणि असं असतानासुद्धा फक्त त्यांच्या हाऊसहोल्ड आयटम किटसाठी जे अपॉइंटमेंट घेतलेलं आहे त्या अपॉइंटमेंटनुसारच त्यांना या ठिकाणी Essential किटचे वाटप झालेले आहे. आता हे झालं त्यांचं आणि तेही कोणतीही अधिकृत सूचना नसताना त्यांना डायरेक्टली वाटप झालं. आता या ठिकाणी तुमच्या संदर्भात काय अपडेट येऊ शकतं, तर तुम्हाला ऑनलाईन किंवा ऑफलाईन दोन्हीपैकी कोणत्याही एका पद्धतीने तुम्हाला हा फॉर्म भरावाच लागणार आहे. म्हणजेच आता भांडी वितरणाचा लाभ मिळतोय, पण त्यासाठी तुम्हाला ऑनलाईन फॉर्म तर भरावाच आहे. आता या ठिकाणी पेटी वितरणाचा पण लाभ भेटतोय, तर तुम्हाला या ठिकाणी ऑफलाईन फॉर्म भरायचा आहे आणि त्याच्यानुसारच या ठिकाणी Essential किटचा पण या ठिकाणी वाटप चालू झालेलं आहे. आता डायरेक्टली तर होणार नाही जसं या दोन जिल्ह्यामध्ये झालं, तर पुढची अपडेट काय असणार आहे, तुम्हाला एकतर ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्हीपैकी कोणत्याही एका पद्धतीने जो Essential किटचा लाभ घ्यायचा आहे त्यासाठी तुम्हाला फॉर्म भरावा लागणार आहे. आता जर ऑनलाईन पद्धतीने फॉर्म भरायचा झाला तर कसा भरायचा जा होईल, म्हणजे त्यावरती अपडेट येणारच आहे. ऑफलाईन जर झाला तर कसा भरायचा त्यावरती पण अपडेट येणारच आहे. म्हणजेच जे अपडेट येईल ते अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचलं पाहिजे, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि ऑल नोटिफिकेशनवरती क्लिक करा, जेणेकरून ते अपकमिंग अपडेट तुमच्यापासून मिस होणार नाही आहे. आणि तुम्हाला जर भांडी वितरणाचा लाभ घ्यायचा असेल तर हा व्हिडिओ पहा आणि त्याच्यानुसार फॉर्म भरा, अपॉइंटमेंट घ्या आणि तुम्हीसुद्धा भांडी वितरणाचा लाभ घरबसल्या घेऊ शकता.